मित्रांनो, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना झाली. शिवसेना नावाची वादळी संघटना हळूहळू महाराष्ट्रातल्या शहरी भागामध्ये मजबूत व्हायला लागली. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी साली शिवसेनेचा पहिला आमदार हा मुंबईमधल्या परळ विधानसभा मतदारसंघामधून वामनराव महाडिक यांच्या रूपाने निवडून आला. त्यानंतर ह्या शिवसेनेने मागं वळून बघितलं नाही. शिवसेनेची व्याप्ती वाढत होती. शहरापुरती मर्यादित असलेली शिवसेना ही महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये पोहोचत होती आणि ह्या सर्व शिवसेनेच्या वाढीमध्ये बाळासाहेब आधीपेक्षा जास्त व्यस्त झाले होते. याच दरम्यान एकोणीसशे पंच्याऐंशीला जे जे स्कूल ऑफ आर्टमधून शिक्षण घेतलेले राज ठाकरे हे मार्मिकमध्ये व्यंगचित्रकाराचं काम करत होते. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर बाळासाहेबांबरोबर राज ठाकरेसुद्धा महाराष्ट्रभर शिवसेनेचा प्रचार आणि शिवसेना वाढवण्यासाठी फिरत होते. त्यानंतर एकोणीसशे नव्वदला राज ठाकरे यांनी भारतीय विद्यार्थी सेना ह्या शिवसेनेच्या स्टुडंट विंगचा पाया रचला आणि राज ठाकरे हे सक्रिय राजकारणामध्ये एकोणीसशे नव्वद साली आले. बाळासाहेबांच्या प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक दौऱ्यामध्ये, शिवसेनेच्या कार्यक्रमांमध्ये राज ठाकरे हे प्रामुख्याने भाग घेत होते. ह्या सर्व दरम्यान उद्धव ठाकरे हे शिवसेनेच्या राजकारणामध्ये, शिवसेनेच्या किचन कॅबिनेटमध्ये कुठेही नव्हते. त्यानंतर दोन हजार साली अचानकपणे उद्धव ठाकरे यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली. नव्वदपासून पक्षामध्ये सक्रिय असलेले आणि शिवसेनेचे उत्तराधिकारी हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना माहीत होतं की बाळासाहेबांनंतर जर ही पक्षाचा कोण उत्तराधिकारी असेल तर ते राज ठाकरे, कारण ते पंच्याऐंशीपासून हे शिवसेनेच्या किंवा मार्मिकच्या या सर्व राजकारणामध्ये सक्रिय होते. पण दोन हजार साली दोन हजार दोन साली उद्धव ठाकरे यांच्याकडे ही जबाबदारी दिल्याच्या नंतर राज ठाकरे यांचं महत्त्व हळूहळू पक्षामध्ये कमी झालं. त्यानंतर महाबळेश्वरच्या अधिवेशनामध्ये जे दोन हजार तीन साली महाबळेश्वरमध्ये जे अधिवेशन झालं होतं, त्या अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचं कार्यकारी अध्यक्ष करण्यात आलं आणि त्यानंतर राज ठाकरे हे हळूहळू शिवसेनेच्या पक्षीय राजकारणापासून बाजूला होत गेले आणि दिवस उजाडला सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाचचा.
ह्या दिवशी राज ठाकरे यांनी शिवसेनेच्या आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिला आणि ते शिवसेनेमधून बाहेर पडले. हा बाळासाहेबांसाठी मोठा धक्का होता. म्हणजे जे राज ठाकरे हे बाळासाहेबांची सावली म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशीपासून शिवसेनेच्या इलेक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये, सक्रिय राजकारणामध्ये, सं संघटनेच्या बांधणीमध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती, ते राज ठाकरे शिवसेना सोडून गेले होते. जेवढा धक्का नारायण राणे, छगन भुजबळ, गणेश नाईक गेल्यानंतर बाळासाहेबांना बसला नाही, तेवढा धक्का हा राज ठाकरे यांच्या जाण्याने बाळासाहेबांना बसला होता. पण बाळासाहेबसुद्धा त्यावेळेस हतबल होते. राज ठाकरे हे बाळासाहेबांना माहीत होतं की राज ठाकरे बाहेर गेले, आता ते पुन्हा एकदा आपल्याकडे येणार नाही आहे. त्यानंतर नऊ मार्च दोन हजार सहाला राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि आपला मराठीचा मुद्दा घेऊन एक वेगळा रस्ता निवडला. आणि दुसरीकडं उद्धव ठाकरे हे कार्यकारी अध्यक्ष होते. त्यानंतर दोन हजार सहाला त्यांचं आणखी पक्षामध्ये वजन वाढलं, त्यांना सामनाचं संपादक करण्यात आलं. आणि तेव्हापासून तर आत्ताच्या झालेल्या निवडणुकीपर्यंत हे दोन भाऊ जे होते हे एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये लढले. आता मी तुम्हाला ही सर्व पार्श्वभूमी सांगितली. आणि त्यानंतर कट टू दोन हजार पंचवीस आणि पाच जुलैला वरळी डोममध्ये झालेला मेळावा. हा जो मेळावा होता हा मेळावा या दोन भावांच्या विरोधकांना धडकी भरवणारा होता. पाच तारखेच्या मेळाव्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना युबीटीकडून तरी युतीच्या चर्चा किंवा युतीच्या गोष्टी शिवसेनेचे नेते संजय राऊत असतील, अरविंद सावंत असतील किंवा शिवसेनेचे बाकीचे नेते जरी करत असले तरी मनसे मात्र चूप होती. मनसेने आपलं कार्ड किंवा आपले पत्ते उघड केलेले नव्हते पाच तारखेच्या मेळाव्यानंतर. कट टू सत्तावीस जुलैचा दिवस उजडतो. सत्तावीस जुलै हा उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवशी, पासष्टाव्या वाढदिवशी राज ठाकरे हे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री या निवासस्थानी जातात आणि एक पॉलिटिकल मेसेजिंग देण्याचं काम करतात. राज ठाकरे हे तब्बल सात वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणीसला ते पहिल्यांदा मातोश्रीवरती गेले होते अमित ठाकरे यांच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी. त्यानंतर ते मातोश्रीवर गेले नाही. याआधीसुद्धा दोन हजार आठला ते मातोश्रीवरती गेले होते बाळासाहेबांची पुस्तकं परत करण्यासाठी. त्यानंतर दोन हजार बाराला ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांना हार्ट अटॅक आला होता त्यावेळेससुद्धा राज ठाकरे हे मातोश्रीवरती गेले होते. पण आताचे जे प्रोव्हिजन होतं, आता जो जो संपूर्ण सिनारिओ होता हा वेगळा होता. आणि राज ठाकरे यांच्या कालच्या भूमिकेमुळं किंवा उद्धव ठाकरे यांना जाऊन त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यानंतर शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीला धडकी भरली आणि शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसेची युती होणार की नाही, जे एक महिन्यापासून ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या चर्चा वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांमध्ये चालू होत्या त्या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झाला. कारण काल जी मॅसेजिंग देण्याचं काम राज ठाकरेंनी केलं की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना घरी जाऊन भेटले, त्यानंतर बाळासाहेबांच्या खोलीमध्ये जाऊन त्यांनी बाळासाहेबांचं दर्शन घेतलं, ज्या आसनावरती बाळासाहेब बसायचे त्या आसनाचं दर्शन घेतलं. त्यानंतर राज ठाकरे यांनी ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये राज ठाकरे यांनी एक वाक्य लिहिलं होतं आणि त्या वाक्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि ते वाक्य होतं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. हा एक असा मॅसेज होता की या मॅसेजमुळं राज ठाकरे यांची भूमिका काय आहे आणि पुढच्या काळामध्ये ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच महापालिका असेल किंवा येणारी विधानसभेची निवडणूक असेल किंवा बाकीच्या सर्व निवडणुका असतील, हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर लढतील हे जवळपास स्पष्ट झालं. आता राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर एकत्र येण्याची भूमिका का बरं घेतली, तर याच्या मागं <coughs> एक महत्त्वाचं कारण मित्रांनो लक्षात घ्या की दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पार्टीच्या लोक लोकसभेच्या निवडणुकीत चोवीसमध्ये जी लोकसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी <coughs> भाजपला पूर्णपणे पाठिंबा दिला. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी राज ठाकरे यांनी प्रचारसुद्धा केला होता. मग त्यामध्ये तुमचं ठाण्याला असू द्या किंवा कल्याणमध्ये असू द्या किंवा पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी प्रचारसभा असू द्या, म्हणजे शिवसेना बी जे पी या अलायन्ससाठी महायुतीसाठी राज ठाकरे यांनी प्रचार पण केला होता. पण त्यानंतरच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांना जी अपेक्षा होती की कमीत कमी पंधरा वीस जागा मला द्याव्यात आणि जवळपास दहा बारा आमदार आपले निवडून येतील, ती अपेक्षा पूर्णपणे फोल ठरली आणि या भारतीय जनता पार्टीने राज ठाकरे यांना दगा दिला आणि तिथून पुढं राज ठाकरे सावध झाले. आणि त्यानंतर त्यांच्या आणखी एक गोष्ट लक्षात आली की भाजपाकडून ठाकरे हा ब्रँड संपवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करते. याच्यामागं कारण म्हणजे शिवसेनेचा असलेला अठरा पर्सेंट मतदार, जो भारतीय जनता पार्टीचे हिंदुत्वाची वोट बँक आहे, या हिंदुत्वाच्या वोट बँकमध्ये भाजपला एक भागीदार आहे तो म्हणजे शिवसेना. आणि भाजपला शिवसेना संपवायची, कारण जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आपल्या वोट शेअरमधला भागीदार संपवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या जीवावरती भारतीय जनता पार्टी कधीच सत्तेवरती येऊ शकत नाही. आणि भाजप हा एकमेव पक्ष आहे की हा पक्ष ज्या पक्षाबरोबर युती करतो तो पक्ष संपवून टाकतो. त्याचं जर उदाहरणच द्यायचं झालं तर मित्रांनो, गोव्यामध्ये सुधीर ढवळीकर यांचा महाराष्ट्रवादी गोमांतक पार्टी नावाचा एक पक्ष होता. या पक्षाबरोबर भारतीय जनता पार्टीने अलायन्स केलं, निवडणुकीचं राजकारण केलं, आपला पक्ष गोव्यामध्ये वाढवला, भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री गोव्यामध्ये बसला आणि आजसुद्धा भारतीय जनता पार्टीचे प्रमोद सावंत हे गोव्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि दुसरीकडं महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष संपला आणि त्या पक्षाचे नेते सुधीर ढवळीकर हे एकटेच निवडून येतात.
त्यानंतर बिहारमध्ये सुद्धा ज्यावेळेस बिहारमध्ये रामविलास पासवान यांनी भाजपबरोबर दोन हजार चौदाला अलायन्स केलं, त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस एकत्र राहिले. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा एकदा रामविलास पासवान यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीने बिहारमध्ये लोकसभेची निवडणूक लढली, विधानसभेची निवडणूक लढली. त्यानंतर रामविलास पासवान यांचा मृत्यू झाला आणि रामविलास पासवान यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीने रामविलास पासवान यांची जी पॉलिटिकल पार्टी होती लोक जनशक्ती पार्टी, या पार्टीचे सहापैकी पाच खासदार फोडून आपल्याकडे वळवले. रामविलास पासवान यांची लहान बंधू पशुपतीनाथ पारस यांना केंद्रामध्ये मंत्री केलं आणि रामविलास पासवान यांचे चिरंजीव चिराग पासवान यांना आडगळीमध्ये टाकलं. हा भारतीय जनता पार्टीचा इतिहास राहिला आहे. पण महाराष्ट्रामध्ये भाजपचा प्रॉब्लेम असा आहे की भारतीय जनता पार्टीची जी लढाई आहे किंवा भारतीय जनता पार्टीला ज्यांना संपवायचं आहे ती कुठली पॉलिटिकल पार्टी नसून तो ठाकरे नावाचा ब्रँड आहे. आणि भाजपला हे माहीत आहे की जोपर्यंत हा ठाकरे ब्रँड संपत नाही तोपर्यंत जे आपल्या वोट शेअरमधले जे अठरा पर्सेंट जे वाटेकरी आहेत ते मतदान आपल्याला होत नाही, हे भारतीय जनता पार्टीला चांगलं माहिती आहे. आणि हा ब्रँड संपवायचा प्रयत्न, शिवसेना संपवायचा प्रयत्न किंवा ठाकरे ब्रँड संपवायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी ही दोन हजार बारापासून करते, दोन हजार बारापासून. आणि याची प्रचिती गेल्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्याकडं यांना आली आणि तेव्हाच नक्की झालं होतं की येणाऱ्या ज्या निवडणुका असतील ह्या निवडणुका हे दोन्ही बंधू एकत्र मिळून लढतील. आणि यामागं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधी पक्षाचा एक व्हॅक्यूम आहे आणि ही गोष्ट राज ठाकरे यांना माहीत आहे. आणि हा व्हॅक्यूम भरून काढण्याचं काम पुढच्या काळामध्ये शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष करू शकतात, कारण त्यांच्याकडे तेवढी ताकद आहे. शिवसेना एक कॅडरबेस पार्टी आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनासुद्धा यांचे जे फूट वर्कर आहेत हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की ते राज ठाकरे यांच्या एका आदेशावर, एका शब्दावरती ते काय करू शकतात म्हणून. त्यामुळं जर हे दोन बंधू एकत्र आले नसते आणि जर पुढची एखादी निवडणूक जर विरोधामध्ये लढले असते तर दोन्ही पक्षांना पद्धतशीरपणे संपवण्याचा कार्यक्रम हा भारतीय जनता पार्टीने हातात घेतला असता. तर शिवसेनेचा कार्यक्रम हातात घेतलाच होता त्यांनी, मनसेचा सुद्धा कार्यक्रम जो होता पद्धतशीरपणे भारतीय जनता पार्टीने हातात घेतला असता आणि हे दोघांना पण माहिती आहे. त्यामुळं दोन्ही बंधू मरा महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी किंवा मराठीचा मुद्दा, ज्यावेळेस मराठी भाषेचा मुद्दा आला त्या मुद्द्यानंतर हे दोन्ही भाऊ एकत्र आले आणि इथून पुढच्या सुद्धा निवडणुका आम्ही एकत्र लढू आणि आम्ही पार्टी म्हणून आणि फॅमिली म्हणून एकत्र आहोत हा मॅसेज देण्याचा प्रयत्न कालच्या भेटीमध्ये राज ठाकरे यांनी केला होता. आणि त्यामुळं काही पॉलिटिकल ॲनालिसिस किंवा भारतीय जनता पार्टीचे लोक ज्या पद्धतीने प्रतिक्रिया देत आहेत त्यावरून कळते की ह्या भाजप भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना शिंदे गटाचे जे प पक्ष, हे दोन पक्ष आहेत यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कारण त्यांना माहिती आहे की या दोघांनी मिळून जर निवडणुका जर लढल्या तर येणाऱ्या विधा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाणे असेल, मुंबई असेल, पुणे असेल किंवा नाशिक या सर्व भागामध्ये आपल्याला फटका बसू शकतो. कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा खूप मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की शिवसेना किंवा मनसेची ताकद ही अर्बन एरियामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास साठ टक्के हा शहरी भाग आहे, हा अर्बन भाग आहे. त्यामुळं ह्या कालच्या भेटीमुळं महाराष्ट्रातल्या राजकारणाचा भविष्यातला पूर्ण सिनारिओ हा चेंज होणार आहे.